तू जपून टाक पाऊल जरा, जपून टाक पाऊल जरा, जीवनातल्या तुषा जीवनात.
या सरळ हाक मारून पोत येणार नाहीस तू. अरे दगडा,
ओ ओ
कोण आलं होतं आता इथे?
सदू
सदू, सदू महाडिक तो उडान टप्पू.
तो चांगला आहे.
अरे चांगला कोण वाईट कोण तुला काय काय कळतंय? माणसाच्या पोटी दगड जन्माला आलास, तुला काय अक्कल आहे? एवढा मोठा मोठा झालास तरी रुपयाचे आणे किती ते समजत नाही तुला अजून. बघ, त्यांनी या पुढे या घरात पाऊल ठेवलं तंगडी मोडून ठेवेन मी त्याची. अरे तू इथं काय करत होतास पण?
चूक झाली, काम करायचं सोडून आईला औषध देत होतो, चूक झाली, क्षमा करा.
हे वाटतं होईल तुझ्या अशा वागण्यानी. डोकं आहे का तुला?
तुमच्या पायावर आहे.
उठ, अक्कल गेली कुठे तुझी?
ठाऊक नाही,
उठ, उत्तर देतोस
ठाऊक असती तर शोधून आणली असती ना.
काय रे? ही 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 घागर इथे ठेवलीस? काही खराबी झाली तर तुझे आप्पा भरून देणार आहेत का?
आई आजारी आहे म्हणून.
केव्हा संपणार आहे आजार तिचा?
बरी झाल्यावर
गेल्यावर
तुमच्या आईबद्दल असं कोणी बोललं असतं तर हो, पण मी असं करणार नाही, कारण मी मूर्ख आहे आणि तुम्ही शहाणा.
तोंड फोडून देईन मी त्याचं. बडबड बंद कर. उचल ती घागर, ठेव टाळकर आणि चालता हो घरात. काय रे, आज काय ते लक्षात आहे ना सगळं मगाशी सांगितलेलं?
हो, तुमच्या लग्नाचं श्राद्ध.
काय अरे श्राद्ध आहे तुझ्या वडिलांचं, वाढदिवस आहे माझ्या लग्नाचा. श्राद्ध मेलेल्या माणसाचे करतात आणि लग्नाच्या वाढदिवसासाठी जिवंत माणसं लागतात. तुला ठाऊक नाही?
नाही, आमचे आप्पा पहिल्यांदाच गेले आणि माझं अजून लग्नच झालं नाहीये.
काय सारखं बडबड नकोस. अरे तुझ्या मूर्खपणाला कंटाळून तुझ्या वडिलांनी हे जग सोडलं, पण हा मूर्खपणा काही तुला सोडायला तयार नाही. निघ इथनं, निघ.
जपून टाक पाऊल.
या बाबूराव, किती उशीर हो? हा
आता काय सांगू पंप, आपल्याच कामात होतो. अहो तेलवात करायला गेलो होतो देवळात. खबर अशी की गावातला उत्साह ओसरला यंदा दुष्काळाच्या भीतीने. दुष्काळाच्या भीतीने गावातले उपद्व्यापी लोक सभा घ्यायच्या तयारीला लागले. आधी पोट भरा लोकांची, मग नगारे वाजवा देवस्थानचे, असं म्हणतात ते.
तुम्ही वारस नाही देवस्थानाचे असाही बोभाटा चालवलाय त्यांनी. देवस्थानाच्या अधिकाऱ्याच्या घरात पाप शिरले असं म्हणतात लोक. एक तर पापी माणूस गावाबाहेर काढा, नाहीतर पावनकुंडावरचा दगड हलवा, पण दुष्काळ दूर करा. अख्खं गाव उपाशी मरण्यापेक्षा देवस्थानच्या अधिकारी पुरुषाला मरण आलं तरी चालेल, पावनकुंडात उडी टाकून, असं म्हणतात ते.
ठीक आहे, करा म्हणा तुमच्या मर्जीप्रमाणे. तुम्ही बाबूराव देवावरचे दागिने चोरा.
मी बाबूराव, मी
तुम्ही काय, मी काय, अर्थ एकच अनर्थही एकच.
पण घरच्यांना हे कळलं तर
कार्य करणाऱ्यांना घराची पर्वा करून चालत नाही बाबूराव. हे राजकारण आहे.
देवाची चोरी
दागिन्यांची ही तर मुत्सद्देगिरी आहे.
हा
राजकारणात मुत्सद्देगिरीची फार आवश्यकता असते. दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्याचं या व्यवहारी जगात कधीच चांगलं होत नाही. जगाचं कल्याण करायला गेलं तर संतांची सुद्धा विभूती होते.
विभूती म्हणजे
विभूती म्हणजे भस्म, राख. संतांनीच सांगितलंय, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
अशा अर्थाने सांगितलं.
देवा स्वतःची विभूती हो देऊ नका.
पण तर तुम्ही काहीही सांगितलं तरी दागिने काढायचं काम आमच्या हातून होणार नाही.
बरोबर.
हा
रत्नागिरीत केलेल्या पापाचा लेखी पुरावा आहे माझ्याकडे. पोलिसांच्या हाती दिला तर बेड्या पडतील तुम्हाला. वजनदार माणूस आहे मी इथला.
पंत
जा, मुकाट्याने दागिने उतरा देवावरचे.
हो,
का बाबूराव इकडे. आणि येताना असे हा करून परत नाही येतात. देवाचे दागिने चोरीला गेल्याची सांस्कृतिक बातमी घेऊन या. निघा, चला निघा.
सांस्कृतिक बातमी ऐकतो पंत, सांस्कृतिक
<laughs> तुमची संस्कृती माहिती आहे आम्हाला. हे घ्या, ह्याच्याशिवाय तुम्ही जाणार नाही.
नाही.
हे घ्या, निघा.
देवळात जाऊ,
मसणात जा. मला काय विचारताय?
आपण येत आहे ना, मी वाट पाहतो.
माझी वाट तुम्ही पाहू नका बाबूराव.
अहो पण ती तिकडं तुमची मंडळी वाट पाहतीये, त्याचं काय?
बघतील ना, बघू द्या. बाबूराव, त्या ज्या आणून ठेवल्यात ना मंडळी, त्यांना देवळाच्या गाभाऱ्यात बसायला सांगा, म्हणजे इतरांचा संपर्क नको.
मंडळी गाभाऱ्या आणि मंडळी गाभाऱ्या.
बापूसाहेब, बापूसाहेब, कुठे गेला होता तुम्ही?
हा. अहो जावई बापू, जरा गावात जाऊन आलो.
दिसला नाही बराच वेळ. का?
ते काय झालं, आज सकाळी देवळात गेलो होतो ना, तर तिथे एक माणूस दिसला.
हा बर. माणूस कोण होता?
हो, मनोहर घाटे. हो हो.
मनोहर घाटे.
अहो, आमच्याच कॉलेजात पे क्लार्क होता. 3000 रुपयाची अफरातफर करून पळालाय.
बर.
हो, मला वाटतं माझ्याच कॉलेजात होता. आता मी एक काम करतो, आमच्या पुतण्याला पत्र लिहितो आणि त्याला बोलवून घेतो.
त्याला कशाला पाहिजे?
हा म्हणजे काय?
हा, तो काय करणार आहे?
अहो अहो, तो CIDत आहे.
हा, तो आला म्हणजे या माणसाला बरोबर पकडेल बघा. मी त्याला पत्रच लिहायला सांगतो.
पत्र लिहायला लल्या कशाला पाहिजे, मी आहे ना, ये ना.
का का का?
आपण मजकूर सांगा, मी पत्र लिहितो.
हा हा, चालेल चालेल.
नाहीतर आपल्या सारख्यांची सेवा करायची आम्हाला केव्हा संधी मिळणार?
<laughs> घ्या घ्या घ्या. हा.
सांगा सांगा, मजकूर सांगा.
श्री भरतेश्वर प्रसन्न.
तो झालाच आहे, पुढे सांगा.
बर. चिरंजीव सुभाष यास अनेक उत्तम आशीर्वाद. हा, मी इकडे ललितेसह सुखरूप येऊन पोचलो.
आशीर्वाद
इथे आल्याबरोबर रत्नागिरीला असताना,
बापूसाहेब इथं आल्याबरोबर रत्नागिरीला कसं काय?
हा, तुम्ही तेवढं तर लिहावं जावं बापू. हा,
असताना
3000 रुपयाची अफरातफर. काय झालं हो जावई बापू?
सावकाश जरा, हे अफरातफर जरा सावकाश.
बा <laughs> जावई बापू, अफरातफरीपर्यंत पोहोचलात का?
ती केव्हाच झाली, पुढे सांगा.
हा बर. अफरातफर करून पळालेला मनोहर घाटे
गेला मनोहर घाटे
मला इथं दिसला.
मला इथे दिसला, पण मला नाही दिसला.
<laughs> तेवढं तर लिहा.
सांगा सांगा.
हा हा हा, पण काय हो, 2 दिवसात पत्र पोहोचेल का?
हा कोणी सांगावं, पोस्ट खात्याचा काही भरोसा आहे?
हम्म.
तिथे 12 गावची 18 पगड माणसं एका ठिकाणी होणार, त्यांना काय काळजी त्यांच्या कामाची?
हो.
हा बाबूसाहेब गंमत सांगतो बरं का, ह्या पोस्ट खात्याच्या कारभारामुळे समजा अगदी माझ्या मुंजीच्या वेळेला पाठवलेली निमंत्रण पत्रिका माझ्या लग्नाच्या वेळी अगदी सासऱ्याच्या हाती जाऊन पडायची.
हा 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 हा. <laughs>
आणि सासऱ्याचा व्हायचा गोंधळ, आणि गोंधळ व्हायचाच की हो, कारण मुंजीच्या वेळेचं मुलाचं नाव असायचं मनोहर घाटे आणि लग्नात मुलगा मिरवत असायचा
खंडोपंत अग्निहोत्री या नावानं.
अग्निहोत्री? अच्छा, अरे म्हणजे तुमचंच आडनाव की. <laughs> म्हटलं छान विनोद केला तर वा.
बापू.
हा.
अस्वल गुदगुले करतो तेव्हा सुद्धा माणूस हसतो म्हणे.
हा.
वेळेवर स्वतःला सावरता आलं नाही, माणसाचा प्राण जातो म्हणे.
कुठे गेली होतीस लल्या?
काही नाही हो बापू, हॉस्पिटलमधून आले आणि तडक तुम्हाला शोधायला बाहेर पडले.
मला शोधायला? अच्छा, म्हणजे मी काय एखादा लहान मुलगा आहे का एखादा मुंबईत पत्ता हरवलेला वाटसरू आहे पत्ता शोधायला? आ?
बापू, मुंबईत हरवलेला माणूस पोलीस चौकीवर तरी सापडेल, पण या गावात नापत्ता झालेला माणूस चित्रगुप्ताच्या नोंदवहीवर देखील सापडायचा नाही. मोठी भयंकर माणसं आहे तिथली.
फार भयंकर. मग त्यांच्यापासून फार जपून राहायला हवं,
हो, आहे देवस्थान आणि वावरतात सैतान.
त्यांच्यापासून फार जपून राहायला हवं. विशेषतः बायकांनी.
बायकांनी? अच्छा, म्हणजे स्त्रियांनी. हा, स्त्रियांनी मात्र फार जपून राहायला हवं.
पण तुम्हाला भिण्याचं कारण नाही, मी नाही इथे.
का का? हा
अहो तुमच्यापासून तर फारच जपायला हवं.
का ग लल्या?
सांबाचे पुजारी आहेत ना हे, विंचू सापांना लपायची निर्भय जागा म्हणून प्रसिद्ध आहे सांबाची पिंड.
हा
खेटरांनी मारावं असं मनात आलं तरी हात उगारता येत नाही.
लल्या, अच्छा म्हणजे तू विनोद केलास. <laughs>
विनोद, हे तर मखमली असलं तर उगारलं तरी पुरे असतं दंश धरणाऱ्याला.
हो हो हो. राग आला का हो तुम्हाला?
मला मी देखील जरा विनोदच केला. आपला विनोदीच कार्यक्रम चालू आहे ना.
<laughs> विनोद? अच्छा, म्हणजे जोक. <laughs> लल्या, मला वाटलं हे रागवले. मोठा खेळकर स्वभाव आहे यांचा. वा वा वा.
बापू, अहो तुमच्या माझ्यापेक्षा जास्त चांगली कल्पना आपल्या इंदूला असेल.
हा.
संसाराचा पट मांडून बसलेत ना दोघे, सहज खेळता खेळता उधळत असतील पट. मोठा खेळकर स्वभाव हो.
शिक्षणामुळे यांच्या बुद्धीला बरीच तिखट धार आलेली दिसते.
आता बुद्धीचा उपयोग कोणी कसा करत कोणी कसा.
<laughs> जावई बापू, आमची लल्या बोलण्यात ऐकणार नाही हा तुम्हाला.
अनुभव नसतानाच बोलतायत त्या.
हा
मांडवा खालून गेले नसले तरी मांडवा जवळून गेले आम्ही. तुमच्यासारख्या पुरुषांनी केलेली लज्जा होमाची धाक तिथूनच पोचलीये मला.
वडील समोर असताना त्यामध्ये बऱ्याच बोलता की तुम्ही.
बोलते, बोलू दे बोलू दे. अरे मुलीचं असलं बोलणं फार आवडतं मला. माणसाने कसं फटकळ असावं. दूर राहतात पापी लोक, कारण ते भित्रे असतात. पण माणसाचं काळीज कसं स्वच्छ असावं, निर्मळ असावं. तुमचं काय मत आहे याच्यावर?
ते मला विचारा बापू, असले लोक बिन काळजाचे असतात.
अगं
कुठे कुठं पाहायला मिळालंय तुम्हाला ते
इथंच याच गावात स्वतःच्या बायकोला रडत ठेवतात घरात आणि सोन्याची साखळी नेऊन घालतात परक्या बाईच्या गळ्यात.
पवित्र देवस्थानात? अरे कोणी कोणी सांगितली या हकीकत तुम्हाला?
अहो मी इथं आल्यामुळे जिला आपल्या नवऱ्याची मुळीच भीती उरली नाही अशा एका स्त्रीनं.
शिव शिव शंकरा, अरे काय ही धर्माची अधोगती. बापूसाहेब, मी जरा देवळापर्यंत जाऊन येतो, पाहून येतो काय प्रकार आहे ते.
हा बर,
तोपर्यंत आपल्या मुलीला सुचवून ठेवा.
काय?
हेच विनोदाच्या विस्तवाचा उपयोग तुमच्यासारख्या थंड प्रकृतीच्या माणसांना मानवणारा असला तर माझ्यासारखा उष्ण प्रकृतीचा माणूस विस्तव विझवण्याची धमक बाळगतो. सैल सुटलेली जीभ जर वेळीच आवरता आली नाही तर कुणाला तरी एखाद्या दिवशी त्या सैल जिभेचा टाक तोडावा लागतो. शंकर शंकर शंकर.
टाक? अच्छा, म्हणजे छेद. अगं लल्या म्हणजे हे रागवले. मला वाटलं यांनी विनोदच केला. मोठा शीघ्रकोपी स्वभाव दिसतो यांचा.
शीघ्रकोपी नाही बापू, दीर्घकोपी म्हणा.
हा
तुम्ही बसा ना.
हा, हो हो.
मला एक सांगा, तुमचा यांचा परिचय आहे चांगला?
हा, परिचय? अच्छा, म्हणजे ओळख. अगं आहे तर. अगं आपल्या इंदिरेचा नवरा, आप्पाचा जावई, मोठा झकास माणूस आहे बरं का हा. हो.
नाही बापू, इंदूनं सगळं सांगितलं मला.
हा, म्हणजे?
बिचारी रडत बसली होती घरात. सोन्याची साखळी नेऊन घालतोय परक्या बाईच्या गळ्यात. बापू हे घ्या तुमचा चष्मा.
हं, काय? अरे वा, सापडला.
नाही हो, आपण गावाहून निघालो तेव्हा आपला शिंदे ऑप्टिशियन, तुम्ही काही त्याला भेटला नाही, त्याने माझ्या हातात आणून दिला.
हा हा. हो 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 हो. बर.
बापू लावा तो चष्मा आणि बघा, हाच तो बापू.
हाच तो बापू? अगं मीच तो बापू.
बापू इकडे आणि बघा हा फोटो.
अरे वा, छान फोटो आहे की. लक्ष्मीचा फोटो आहे, पुढे काहीतरी हत्ती आहे, मागे काहीतरी म्हशी बिशी दिसतात वाटतं.
बापू तो नाही, हे ध्यान बघा.
हा,
मला रत्नागिरीला मागणी घालणारा हाच तो मनोहर घाटे.
अच्छा, हाच का तो मनोहर घाटे? अगं पण हा कसा आला या घरात? आप्पा कसा फसला?
तुमच्या डोळ्यात धूळ फेकली ना अगदी तसाच.
आणि वडील वगैरे याचे?
लग्न ठरवायच्या वेळेस आले होते, पुढे यायला कुणीच नाही असं कळलं. अगदी घरदार सुद्धा नाही.
हम्म. पण मग इंदू बोलली कशी नाही?
कशी बोलणार? लग्न झालं त्याच दिवशी अप्पा गेले. गेले का यांना घालवले?
अच्छा, घालवले. शक्य आहे. पण बरं झालं तुझं ह्याच्याशी लग्न झालं नाही. आता आपण तुझं लग्न दिगूशी करून टाकू, मी हे पक्क ठरवलेलं आहे.
बापू
बोलू नकोस. मी आता मुलीच्या बापासारखा बोलणार आहे. अरे मुलगी ही किती झाली तरी शेवटी मुलगी, मग अशिक्षित असो की सुशिक्षित असो. मुलगी वयानं वाढली आणि लग्नाशिवाय राहिली की वाया गेली. नवरा हा हवाच, मग ठोकळा असो किंवा दगड असो. बायको मायनस नवरा is equal to ज्योत minus Prakash is equal to zero. किंमत शून्य, अंधार सगळा. <laughs> हा.
बापू, मी तुमच्या शब्दाबाहेर आहे का?
नाही ना, that's like a good girl. चला मग तुझं ताबडतोब आपण दिगूशी लग्न करून टाकूया.
बालगंधर्व परिवारातर्फे आम्हाला हा प्रवेश सादर करण्याची तुम्ही संमती दिलीत, आम्हाला प्रवेश करण्याची संधी दिली, त्याबद्दल मेघराज भैया आणि संपूर्ण बालगंधर्व परिवाराचे मनापासून आभार आणि धन्यवाद.